काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी आरक्षण विरोधामध्ये कथित विधान केल्यानं शुक्रवारी राज्यभर भाजपाकडून आंदोलन करण्यात आलं. पुणे, मुंबई, ठाणे, नाशिक, नागपूर आदी शहरांमध्ये भाजपाच्या नेत्यांनी आक्रमक होत राहुल गांधी यांच्या विरोधामध्ये घोषणाबाजी केली. मुंबईमध्ये घाटकोपर इथं भाजपा नेत्या पंकजा मुंडे तसेच मुंबई भाजपा अध्यक्ष आशिष शेलार यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आलं. मुंबईमध्ये भाजपा नेत्या पंकजा मुंडे, आशिष शेलार यांच्या नेतृत्वात राहुल गांधींविरोधामध्ये आंदोलन करण्यात आलं. यावेळी बोलताना पंकजा मुंडे म्हणाल्या की जोपर्यंत काँग्रेस नेते राहुल गांधी स्पष्टता करत नाहीत आणि संविधानाचा राहुल गांधी यांनी जो अवमान केलेला आहे त्या अवमानाबद्दल ते माफी मागत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार, असा पवित्रा भाजपाच्या नेत्या पंकजा मुंडे यांनी घेतला. राहुल गांधी यांनी अमेरिकेत आरक्षण विषयाबाबत केलेल्या बेजबाबदार वक्तव्याच्या विरोधामध्ये सांगलीमध्ये भाजपाकडून जोरदार निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी सांगलीच्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी राहुल गांधी यांच्या आरक्षणाबाबत केलेल्या विधानाचा निषेध करत गांधी यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. राहुल गांधी यांनी आरक्षणासंदर्भात विदेशात केलेल्या वक्तव्याचा भाजपाच्या वतीनं जालन्यामध्ये देखील निषेध करण्यात आलेला आहे. जालना शहरातील मस्तगड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर राहुल गांधी यांच्या प्रतिमेस पायाने तुडवीत जोडे मारून दहन करत आंदोलन करण्यात आले. राहुल गांधी यांच्या आरक्षण संपवणार या वक्तव्याच्या निषेधार्थ शुक्रवारी धुळ्यामध्ये भाजपाच्या वतीनं जोरदार घोषणाबाजी करीत आंदोलन करण्यात आले. धुळे शहरातील अगरवाल विश्राम भवनासमोर भाजपाच्या वतीनं जोरदार आंदोलन करण्यात आलं. यावेळी काँग्रेस हटाव देश बचाव, महाविकास आघाडी हटाव महाराष्ट्र बचाव अशा घोषणा देत निषेध व्यक्त करण्यात आला. राहुल गांधी यांनी आरक्षणाबाबत केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ राज्यभरामध्ये भाजपानं आंदोलन केले. जळगाव येथील आंदोलनामध्ये मंत्री गिरीश महाजन यांनी राहुल गांधी यांच्यावर टीका केली. राहुल गांधी परदेशात गेले की दरवेळेस बेताल वक्तव्य करून भारताची लाज घालवत असतात, गणराय त्यांना सद्बुद्धी दे अशी प्रार्थना करत राहुल गांधींवर गिरीश महाजन यांनी टीका केली आहे.
अकोल्यात राहुल गांधींचा प्रतिकात्मक पुतळा जाळून निषेध व्यक्त करण्यात आला. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या अमेरिकेतील आरक्षणासंदर्भातील वक्तव्याच्या विरोधामध्ये भाजपानं अकोल्यामध्ये निषेध आंदोलन केलं. अकोला शहरालगतच्या शिवनी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर हे निषेध आंदोलन करण्यात आलं. आंदोलनानंतर भाजपाच्या काही कार्यकर्त्यांनी राहुल गांधी यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळून निषेध वर्तवला. भाजपाकडून राहुल गांधींचा निषेध करण्यात येत आहे. यावर काँग्रेस नेता बाळासाहेब थोरात यांनी टीका केलेली आहे आणि प्रत्युत्तर दिलेलं आहे. आरक्षण बंद करणार असे राहुल गांधी यांनी कधीही सांगितलेले नाही आहे. या संदर्भातलं त्यांचं वक्तव्य बरोबर ऐकावं. भाजपावाले नेमके कशासाठी आंदोलन करत आहेत असा सवाल बाळासाहेब थोरात यांनी उपस्थित केला. भाजपाचे नेते सत्यता पडताळून पाहण्याची तसदीही घेत नाहीत, त्यांना अज्ञानात आनंद घेण्याची सवय झाली आहे अशी टीका बाळासाहेब थोरात यांनी केली. काँग्रेस नेते राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी भाजपाचे नेते तरविंदर सिंह मारवा यांनी दिलेली होती. या संदर्भात शुक्रवारी मुंबई काँग्रेसकडून भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाला मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष वर्षा गायकवाड आणि असंख्य काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते. काँग्रेस नेते राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या भाजपा नेता माजी आमदार तरविंदर सिंह मारवा यांच्या विरोधामध्ये निदर्शने नागपुरात देण्यात आली. काँग्रेस शहराध्यक्ष विकास ठाकरे यांच्या नेतृत्वात व्हेरायटी चौकामध्ये महात्मा गांधी पुतळ्याजवळ आंदोलन करण्यात आले. यावेळी आमदार विकास ठाकरे यांच्यासोबत अभिजित वंजारी आणि काँग्रेस कार्यकर्ते यांना पोलिसांनी अटक सुद्धा केली आहे. ज्ञानेश महाराज हा हिंदू धर्मियांच्या आराध्य दैवतांबाबत वादग्रस्त, आक्षेपार्ह आणि अपमानजनक वक्तव्य करत असताना शरद पवार यांनी मौन बाळगले होते. हिंदूंचा होणारा अपमान ते पाहत बसले होते, म्हणजेच हिंदू देवतांच्या अपमानाला त्यांची मूकसंमती होती. त्यांच्या निषेधार्थ शुक्रवारी सकल हिंदू समाज आणि भाजपातर्फे नागपूरच्या रामनगर चौकात आंदोलन करण्यात आले. यावेळी रामनगर चौकातील हनुमान मंदिरासमोर श्रीराम जयराम जय जयराम असे नारे देत आंदोलन करण्यात आलं. राष्ट्रवादीची महत्त्वाची बैठक पार पडली. अजित पवार बारामतीमधूनच निवडणूक लढणार आहेत. पक्षातील महत्त्वाच्या नेत्यांना याबाबत माहिती देण्यात आली. ज्या जागांवर आपले आमदार आहेत तिथे तयारी करण्याच्या सूचनाही देण्यात आलेल्या आहेत.
नितेश राणे यांच्या वक्तव्याचा राष्ट्रवादीकडून निषेध करण्यात आला. नितेश राणे यांनी अशा प्रकारचे वक्तव्य टाळावी, कुणाच्याही बाबत आणि कुणाही धर्माबाबत असं वक्तव्य करणं संविधानाला धरून नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा धर्मनिरपेक्ष विचारांचा पक्ष आहे. आम्ही आमची भूमिका घेऊनच चालणार आहोत. भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी नितेश राणे यांना योग्य ती समज द्यावी अशी मागणी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी केली. भाजपा आमदार नितेश राणे यांनी मुसलमानांविरोधात वक्तव्य केलं होतं. त्यानंतर आता अजित पवार यांनी त्यांच्या पक्षाची आणि त्यांची भूमिका स्पष्ट करत विशिष्ट समाजाविरोधातली वक्तव्य टाळा असा सल्ला मित्रपक्षांना दिलेला आहे. त्यामुळे भाजपा आणि राष्ट्रवादीमध्ये या मुद्द्यावरून आता वाद होण्याची शक्यता आहे.